काल साडे अकरा बाराच्या सुमारास पोलीस पाटलांनी कळवले की बाबा एका लहान मुलीला मयत झालेली आहे आणि तिला खड्ड्यामध्ये पुरलेलं आहे. सदर माहिती मिळाल्यानंतर आम्ही पोलीस स्टाफ वगैरे सगळे तिथं गेलो. विचारपूस केली तर पुरण्याची असं संशय वाटला की बाबा इथं पुरलेली आहे असं तो म्हटला. म्हणून मग पुढील कायदेशीर कारवाई करून सर्व कॅमेरामध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करून त्या मुलीची बॉडी मिळालेली आहे. काल संध्याकाळी मुलीची बॉडी मिळाल्यानंतर अकस्मात मयत दाखल केलेला आहे. अकस्मात दाखल करून पी एमसाठी काल दिलं होतं. आज पी एम झालेला आहे. आता पी एम रिपोर्ट प्राप्त झाल्यानंतर पुढची कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
या संदर्भातले जे तपास आहे, सध्या तपास कशा पद्धतीने चालू आहे आणि कोणाकोणावरती संशय व्यक्त केला?
संशय म्हणण्यापेक्षा पी एम रिपोर्ट आला, पी एम रिपोर्ट आल्यानंतर आम्ही सगळ्यांकडेच तपास करत आहोत. सगळ्यांकडे तपास करून पी एम रिपोर्ट काय येतोय त्याच्या अनुषंगाने पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
झालं, खूप छान.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.